बघा, आज मी तुम्हाला गावाकडचं वातावरण दाखवणार आहे. बघू शकताय, गार अशी हवा सुटली आहे बघा. ढग पण आले, पाऊस हे सारखा सुरू आहे. बघा, मुलगी माझी सायकलवर आले. शेतात चाललोय आम्ही सगळेजण. बघा, हे आमच्या शेताकडे आहेत असे झाड ते आंब्याची, केळी, परत शेवग्याच्या शेंगा, चिंचचं हाय, सीताफळाचं पण हाय. थांबा, तुम्हाला जवळनं पण दाखवते मी. बघा, हे आहे आपलं शेत. बघा, मस्त असं पेरलेलं आहे, उगवलंय. ह्यात पेरले बघा उडीद, बाजरी आणि मुग्या पण आहेत त्या. आपण भाजी करतोय ते मुग्या. आणि ह्यात उडीद पण आहे, काळं हुलगं पण आहेत बघा. सगळं पेरले, काय काय आहे ते आता उगवायला लागले बघा. मस्त असं उगवलंय. आणि शेंगा पण पेरले त्या तुम्हाला दाखवते मी. शेंगा पुढं आहे त्या. आणि बघा, रानात आम्ही पाणी पाजण्यासाठी असं स्प्रिंकलर जोडले बघा. त्या स्प्रिंकलरला पाणी पडतंय चांगलं सगळ्या रानात. हे बघा, जोडले आम्ही आज. आता उद्या लाईट येते म्हणून असं जोडून ठेवलंय आज सगळ्या रानात बघा. उद्या लाईट आले की पाणी चालू करून सोडायचं सगळ्या बाजरीला, उडदाला. बघा, उडीद, बाजरी, मुग्या कसं मस्त उगवलंय, बघू शकताय तुम्ही. सगळं फिरवून दाखवते मी तुम्हाला. तुमच्या पण शेतात तुम्ही काय काय लावले हे मला सांगा तुम्ही कमेंटमध्ये. बघा, आज प्रणाली पण दाखवायले तुम्हाला. प्रणाली, हाय कर.
हे बघा, आमच्या शेतात भुईमुंग्याचे शेंगा लावलेत.
मुलगी बघा पहिल्यांदा कॅमेरा समोर आले, त्यामुळे लाजायला लागले, लय बोलना झाले. तर बघा शेंगा लावल्यात बघा, उगवून आल्यात. हे बघा.
मम्मी, इकडे.
बघा मुलगी आज तुम्हाला डान्स पण करून दाखवणार आहे. आज रानात आलोय त्यामुळं मस्त वातावरणमध्ये ती म्हणते मी एक डान्स करते. तर बघा तुम्हाला कसा वाटतोय.
उधान वाऱ्याचे, रोज पावसाचे, एक नंबर तुझी कंबर, हाय चाल शिकी शिकी, हाय किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते गिफ्टी गिफ्टी गिफ्टी.
तर बघा आता चाललो आम्ही खालच्या रानात, दाखवते तुम्हाला ते पण शेत आमचं.
आमचं दोन. मम्मी.
बघा आम्ही आलो आता आणि आमच्या दुसऱ्या शेतात. आमचं दोन शेत आहे, एक वरच्या पट्टीत आहे आणि एक खाली आहे. ह्या पट्टीत बघा पूर्ण सगळे अशी झाडं लावलेत फळांची. चला दाखवते मी तुम्हाला. बघा हे आहे नारळाचं झाड. बघा पावसामुळे मस्त फुललेत अशी झाडं हिरवीगार. आत्ताच लावलेत बघा, 2 वर्ष झाली झाडं लावून.
टोमॅटो कसे लावले बघा.
हे बघा अंजीर लागलेत बघा ह्या झाडाला. अंजीर लागलेत बघू शकताय तुम्ही, पूर्ण झाड लकडलंय बघा अंजीरने. हे बघा ते खायला तर खूप टेस्टी लागतात. पिकल्यानंतर ह्याचा कलर पूर्ण लाल होतो, खूप छान लागतात बघा. हे बघा सीताफळाचं झाड आहे. बघा सीताफळ पण लागलेत, केवढंसं झाड आहे बघा, ह्याला सीताफळ लागलेत बघा, लाल झाले बघा, आता ते पिकायला आले. इथं पण बघा ह्या पण झाडाला सीताफळ किती लकडल्यात, केवढं झाड आहे बघू शकताय तुम्ही, सीताफळ किती लागले त्याला.
बघा लाल झाले ते, पिकतील आता एक 4 दिवसात. बघा इकडे पण आहे, दाखवते तुम्हाला मी जवळनं. बघा बघा मस्त असे सीताफळ लागले ते, एकदम गोड आहेत बघा हे जे सीताफळ. हे बघा हे रामफळचं झाड आहे, याला रामफळ नाही लागले अजून, लागल्यानंतर पण दाखवते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये. हे चिक्कूचं झाड आहे बघा, याला चिक्कू किती लागले तर बघू शकताय तुम्ही. बघा पूर्ण असं झाड लकडलेलं आहे बघा. हे बघा इथं पण लागलेत चिक्कू. बघा आता बारीक बारीक लागलेत, आता लागण सुरू झाली आहे. बघा मस्त असं चिक्कू लागलेत बघा, एकदम गोड आहेत. आम्ही खाल्लेत एक वेळा चिक्कू या झाडाचं, बघू शकताय तुम्ही. पूर्ण सगळ्या फांदीला आहेत बघा चिक्कू. हे बघा हे फणसचं झाड आहे, कसं हिरवंगार फुललंय बघा मस्त, बघू शकताय तुम्ही. बघा हे फणसचं आहे झाड. बघा हे लिंबूचं झाड आहे, याला लिंबू नाही लागला अजून. बघा मस्त असं हिरवंगार फुललंय झाड. आता पाऊस सारखा सुरू आहे त्यामुळे झाडं सगळी अशी हिरवीगार आहेत बघा. बघा मस्त. बघा हे सगळे नारळाची झाड आहेत इकडं, ही लाईन सगळी नारळाच्या झाडाची आहे बघा. हे बघा हे पेरूचं झाड आहे, त्याला पेरू नाही लागला अजून. बघा आता फुटायला लागले हे झाड, पेरू लागल्यावर पण तुम्हाला दाखवेन मी. हे बघा हे आंब्याचं झाड आहे, बघा कसं मस्त फुललंय, बघू शकताय. आंबे खूप लागले होते.